नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण दोन कैरींपासून मस्त असा गोडाचा पदार्थ बनवणार आहोत. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडणार आहे. आता कसं मैत्रिणींनो, भरपूर असा कैऱ्यांचा सीझन चालू आहे, तर वेगवेगळ्या प्रकारचे लोणचे म्हणजे खूप कमी दिवसामध्ये संपणारे लोणचे, कारण ह्या क कैऱ्या कोवळ्या असतात, तर थोड्या दिवसासाठी अगदी महिनाभरात आत आपलं लोणचं संपलं पाहिजे एवढंच बनवू शकता तुम्ही. म्हणजे प्रकार वेगवेगळे आहेत लोणच्याचे, गोड आहेत, मुरांबा बनवू शकता तुम्ही, लोणचे विविध प्रकारचे बनवू शकतात. तर आता कैऱ्या बाजारात आलेल्या आहेत, तर आपण नक्कीच त्या दिवशी मी एक व्हिडिओ टाकलेला आहे, तिखट लोणचं बनवलेलं मी कैरीचं, दोनच कैरींचं बनवलेलं, भरपूर झालेलं. तर तिथे तुम्ही जाऊन बघू शकता व्हिडिओला, खूप छान झालेलं मैत्रिणींनो. तुम्ही बनवलं ना तर परत परत बनवणार, तो व्हिडिओ नक्की तुम्ही जाऊन बघा. तर इथे दोन कैऱ्या घेतलेल्या आहेत मी, साल काढून घेतलेली कैरीची, एकदम कोवळ्या आहेत कैऱ्या. साल काढल्यानंतर आपल्याला बघा असे काप करायचे आहेत आणि चिरायच्या अगोदर कैरी आपल्याला मिठाच्या पाण्यात स्वच्छ धुवून घ्यायची आणि कॉटनच्या कपड्याने पुसून घ्यायची आहे. नंतर साल काढायची, बारीक काप करायचे आहेत. तुम्हाला हवे तसे काप तुम तुम्ही ठेवू शकता, छोटे ठेवायचे किंवा मोठे ठेवायचे, तुम्हाला आवडतील तसे तुम्ही ठेवा. मी ते मीडियम ठेवलेले आहेत, खूप मोठे पण नाही खूप छोटे पण नाही, असे मीडियम मी काप ठेवलेले आहेत. तर आता दोन्ही पण कैऱ्या मी चिरून घेत आहे बघा. तर इथे जवळजवळ आपला वाटीभर कैरीची झालेले आहेत दोघ दोन कैऱ्यांचे. तर त्याच्यातल्या आतली कोय काढून घ्यायची, कोवळ्या असल्या तरी छोटी कोय असते आतमध्ये, ती काढून घ्यायची आपल्याला. इथे माझं वाटीभर कैऱ्या झालेल्या आहेत चिरून आणि ह्याच वाटीच्या मापाने आपल्याला गूळ घ्यायचा आहे. म्हणजे गूळ तुम्हाला जास्त वापरला तरी चालेल, कमी वापरला तरी चालेल, तुमच्यावरती अवलंबून आहे. असं काही याचं माप नाही की एवढंच घेतलं पाहिजे असं. तर इथे आपली वाटीभर कैरी झालेली आहे तुकडे करून. आता मी गूळ घेते. गूळ आपल्याला किसून घ्यायचा आहे किंवा चाकूच्या चाकूने तुम्ही आपण चाकूने पण असा साईडने कापू शकता. तर वाटीभर घ्यायचा आहे गूळ. आणि हे नक्की तुम्ही मैत्रिणींनो करून बघा, एवढं अप्रतिम लागतं. तुम्ही हे दोन कैऱ्यांचं बनवलेलं ना माझं जरा वेळातच संपलं, सगळ्यांना आवडलं. तुम्ही नक्की करून बघा. आता कैऱ्या भरपूर आलेल्या आहेत बाजारात, नक्की करून बघा. कोवळ्या कैऱ्या मस्त एप्रिल मेमध्ये मिळतात, तर नक्की करून बघा तुम्ही. असं करून पण भरपूर ठेवू शकता तुम्ही, खराब होत नाही. तुम्हाला जास्त बनवायचं असेल तुम्ही जास्त पण बनवून फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं, भरपूर दिवस टिकतं. फक्त आपण लोणचं बनवतो ना ते कमी वेळेत आपलं संपलं पाहिजे. तिथे पॅन ठेवून घेतलेला आहे मी.
त्याच्यामध्ये दोन ते तीन चमचे आपलं तेल टाकायचं आहे, तुम्ही जे घरात जेवणासाठी वापरत असाल ते. तर इथे तेल टाकून घेतलेलं आहे मी. त्यानंतर जिरं टाकलेलं आहे, मोहरी टाकून घ्यायची आहे आपल्याला, ओवा टाकायचा आहे, मेथी टाकायची थोडीशी, थोडीशी बडीसोप टाकायची आहे आणि तेजपत्त्याची दोन पानं टाकलेली आहेत मी छोटी छोटी. तेलामध्ये परतून घ्यायची. त्यानंतर आपण जी कैरी चिरून ठेवलेली होती वाटीवर ती कैरी टाकून घ्यायची याच्यावरती फोडणीवरती आणि मस्त कैरी आपल्याला तेलावरती परतून घ्यायची आहे. तर मी परतून घेते बघा. आणि थोडंसं याच्यामध्ये मिठाचा पण वापर करायचा, मीठ टाकून घ्यायचं आहे. खूप नाही टाकायचं, थोडं मीठ, आपण गोड बनवतोय तर थोडं टाकायचं मीठ. मीठ पण टाकून घ्यायचं आपल्याला. तर एक ते दोन मिनटासाठी आपण ही कैरी परतून घ्यायची तेलामध्ये. त्यानंतर इथे मी टाकलेला आहे अर्धा चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर टाकलेली आहे. तुम्हाला तिखट हवे असेल तुम्ही कमी जास्त करू शकता, कमी तिखट खात असेल तर कमी टाका. गोड, आंबट, तिखट असं तिन्ही पण टेस्ट लागते याच्यामध्ये. हळद टाकून घेतलेली मी थोडी. आता मिरची पावडर आणि हळद टाकल्यानंतर आपण परतून घेतलं एक मिनटासाठी. त्यानंतर इथे एक ते दीड ग्लास आपल्याला पाणी टाकून घ्यायचं, असं माप नाही याचं, तुमच्या कैरीनुसार तुम्ही पाणी टाकू शकता. इथे दीड ग्लास मी पाणी टाकून घेतलेलं आहे आणि मस्त आपल्याला शिजवून घ्यायचं आहे मैत्रिणींनो. खूप इतकं भन्नाट, इतकं अप्रतिम, इतकं छान लागतं ना, तर तुम्ही बनवलं ना की दिवसभर वाटीमध्ये घेऊन घेऊन खाणार, एवढं छान लागतं हे. तर आता आपल्याला एक ते दोन मिनटासाठी उकळी येऊन शिजवून द्यायचं आहे. शिजवण्याची घाई नाही करायची, आपल्याला पहिलं फुल गॅस ठेवायचा आहे, नंतर कमी गॅसवर मस्त असं शिजवून घ्यायचं आहे. आता आपण जो वाटीभर गूळ किसून ठेवलेला होता तो गूळ आपल्याला याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे बघा. तो गूळ टाकून घेतला आहे मी. आता व्यवस्थित असं सगळं मिक्स करायचं आणि याला कमी गॅस करून आरामशीर शिजवून द्यायचं. तर इथे उकळी आलेली बघा. आता हे मी दोन ते तीन मिनटासाठी पहिलं शिजून घेते, नंतर कमी गॅस ठेवायचा आहे. तुम्ही हे चपातीसोबत किंवा डाळ भात बनवला तोंडी लावण्यासाठी खाऊ शकता. तर बघा आप उकळी आलेली आहे. तर दोन ते तीन मिनटासाठी आपल्याला फुल गॅसवर शिजवून द्यायचं. कवळ्या कैऱ्या आहेत त्या काय लगेच शिजल्या जातात, जास्त वेळ नाही लागत. तर बघा इथे आपल्या कैऱ्या पण शिजून झालेल्या आहेत, कैऱ्या शिजलेल्या आहेत. फक्त आपण जे गूळ टाकलेलं आहे, पाणी टाकलेलं आहे त्याचं मस्त असं घट्ट मिश्रण होऊन द्यायचं. आणि म्हणजे खूप घट्ट झाल्यानंतर गॅस बंद करायचा नाही आहे, थोडंसं पातळ असतानाच आपल्याला गॅस बंद करायचा आहे, कारण नंतर ते खूप घट्ट होतं.
पूर्ण शिजून एकदम घट्ट नाही करायचं, थोडंसं पातळ असतानाच गॅस बंद करून द्यायचा. नंतर गूळ आणि हे एकदम घट्ट होतं आणि कलर पण खूप छान येतो मैत्रिणींनो आणि खायला तर खूपच छान लागतं. मैत्रिणी, ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्कीच कॉमेंट बॉक्समध्ये सांगा. तुम्ही व्हिडिओ माझा हा व्हिडिओ कोणत्या शहरातून गावातून बघतात नक्कीच मला कॉमेंट करा. म्हणजे माझे व्हिडिओ कुठपर्यंत, माझ्या वाय टी फॅमिलीपर्यंत कुठपर्यंत पोहोचले, माझी वाय टी फॅमिली कुठपर्यंत आहे हे पण माझ्या लक्षात येईल आणि मला कळेल की माझे व्हिडिओ इथपर्यंत पोहोचलेत म्हणून. तर बघा कलर पण मस्त आलेला आहे आणि थोडंसं घट्ट पण झालेलं आहे. आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे. तर बघा तुम्हाला दाखवते आपलं शिजून कसा वेगळा मस्त असा कलर आलेला आहे मैत्रिणी. मैत्रिणी, ही व्हिडिओ म्हणजे ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली, हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा मला. व्हिडिओ कसा वाटला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय मैत्रिणींनो, नक्की करून बघा.